बघूया पुढे पण झाडं आहात भरपूर अशी. हे बघा, जांभळो पोपट झालंय मी, जांभळो. अरे जांभळी जीभ झाली आहे माझी. खरोखर एक नंबर लागतात आणि तुम्ही पण सुद्धा खाऊ घेवा. जी गोष्ट कमी भेटता ना ती एक नंबरच असता, मग ती काही असू दे, वस्तू असू दे, काही असू दे. झाला काम तमाम आंब्याचा. जरा फेकून देऊया वरचो. तर येवा खाऊ आपलो मीठ मसालो हा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सागर कुवेसकर आणि Sagar Kokani mulga YouTube channel तुमचं भरपूर असं स्वागत आहे. तर आज आपण संध्याकाळवर सड्यावर चाललेले आहोत फेरफटको मारू, म्हणजेच आपल्या कोकणातील रानमेवो काय काय धरलो तो बघू चाललेले आहो. आणि मेन म्हणजे आपण तोरणानी बघू चाललेले आहो, ते आपल्या खाऊची आहेत आणि तुमका ह्या व्हिडिओत ना दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नक्कीच तुमका व्हिडिओ आवडत तर लाईक करा आणि Sagar Kokani mulga YouTube channel का सबस्क्राईब करा. तर आता जाऊया सरळ सड्यावर. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आणि आपल्या घराच्या बाजूकच पहिलंच रानमेव बघू भेटता, म्हणजे फणस. हे बघा, हे बरके फणस आहेत, भरपूर असे धरलेले आहेत. ते बघा, वर दिसत असतील बघा. नक्कीच कोणाक हवे असतील तर कमेंट करून सांगा. तर आता आपण जाऊया. तर मित्रांनो, आपण जरा घराच्या पुढे आल्याच्या नंतर बघा जांभळींचा झाड हा, आपण रस्त्यालगतच हा. आणि बघा जांभळा आहेत भरपूर अशी धरलेली, पण अजून कच्ची आहेत. आणि त्याच्यातच अशी पिक्की अशी जांभळा ती बघा, जरा वरती आहेत, त्यामुळे आपल्याला काय जास्त दिसत नाही. तर बघूया जरा निरीक्षण करूया कशी धरली आहेत जांभळा.
हे बघा, अजून हिरवी आहेत, थोडी थोडी काही काही पिकलेली आहेत जांभळा. तर मित्रांनो बघा, चार जांभळा भेटली आहेत. मरून दे, चार तर चार. गाडी धरली असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा. मी आता चार हत्ती खातय, नवा करतय, जरा मजा घेतय. किती चार पाच भरपूर असे दगड मारल्याच्या नंतर ही पडली आहेत, अजून होती वर. बघूया पुढे पण झाडं आहेत भरपूर अशी. हे बघा, जांभळो पोपट झालंय मी, जांभळो. सगळी जांभळी जीभ झाली आहे माझी. जाऊया आता जरा पुढे पटापट जरा जाऊया. हे बघा, वातावरण बघा, अजून संध्याकाळ झाली नाही आहे, तसे 4:30 झालेली आहेत. तर मित्रांनो, इकडे जाता जाता मळ्यात म्हटलंय, मळ्यात जांभळाची झाडं भरपूर अशी आहेत, सगळी जांभळाचीच झाडं आहेत. तुला जाऊन तरी बघूया धरली आहेत की नाही. तर काही पण दिसतात, हे बघा, छोटी मोठी अशी पिकलेली हत. बघूया हात पुरता काय आपलो, आणि ती पण काढूया. आणि तुमका मगाशी मी खालय चार, तेव्हा बोललंय नव्हतंय खाव केव्हा, तर आता येवा खाऊक, तर काढतंय तुमच्यासाठी. आणि तर मित्रांनो, आत्ता खाव केव्हा, आत्ता तुमका पुरतील एवढी काढलंय, तर नक्कीच येवा आणि नक्कीच कमेंट करून सांगा तुमच्याकडे पण जांभळा धरली आहेत काय. हे बघा कशी पडतात ती बघा. तर नक्कीच तुमच्याकडे धरली असतील तर नक्कीच कमेंट करा, खाला असाल तरी पण कमेंट करा आणि हवी असतील तरी पण कमेंट करा. नक्कीच जवळपास असाल तर देव झाल्यावर भरपूर अशी भेटली आहे ती बघा. तर बघताय तुमच्या वाटणीची मी खातय. तर जाऊया आता सरळ सड्यावर, जास्त बतावणी मारत नाही. तर मित्रांनो बघा, चापो किती धरलो तो बघा. आणि ह्याचो वापर कधी करतात ते हो सांगा. आमच्याकडे गुढीपाडव्याक ह्याचो हार केलो जाता, तुमच्याकडे कधी केलो जाता बघा, सांगा कमेंट करून. आपल्याला आता वर जायचं आहे ना, तो सडेवाडीत रस्तो जाता.
मित्रांनो, ह्या बघा, ह्या दिसता ना, चारावराचं झाड आहे. फळा दिसत असतील, अजून हिरवी आहेत. ही चारावरात म्हणजेच चारोळी, चारोळीचं झाड आता. पण त्याका वेळ हा, मे महिन्यापर्यंत पिकतील. तर मित्रांनो, आता आपण सड्यावर सुद्धा आलो आणि सडेवाडीत सुद्धा आलेलो. म्हणजे सडेवाडी थोडी पुढे आहे, म्हणजे 5 मिनटं लागतील इकडनं. आणि हे बघा, सगळीकडे असे तुमका झाडी दिसतील. तर हे तोरणाचे वगैरे झाडी आहेत. आणि हे बघा, पुढे तोरणा धरलेली आहेत. एकदा मी जाऊन आले होते सड्यावर ना, तेव्हा तोरणा धरली नव्हती की त्या साईडला धरली नाही, पण इकडे बघा धरलेली हत. तर बघूया, काढूया कोण येऊच्या आधी. रस्त्यावर असून सुद्धा राहिलेली हत, म्हणजे आपल्या नशिबात होती ही. काढूया आधी. तर मित्रांनो, भरपूर अशी तोरणा ती बघा, पूर्ण अशी झाडी भरलेली आहे. आणि 2024 मधली म्हटलं एक खाणार नाही तोरणा, भेटणार नाही माका म्हटलं, पण भेटली. एकदा जाऊन आलेलो, तोरणाची झाडी ना बघून आलेले, पण काय तोरणा धरली नव्हती वाटतं त्या साईडला. तर ह्या सीझनची मी वाट बघत असते, कारण तोरणा माझी सगळ्यात फेवरेट आहेत. तर एक नंबर लागतं तोरणा ही. तर जरा 2024 मधली तोरणा आपण जरा टेस्ट करून बघूया कशी लागतात ती. एक नंबर लागतात खरोखर. बाकी काय सांगू शकत नाही. आपण जांभळा पण आता खाल्लेली, पण ती जांभळा खाऊची एक मजा वेगळी आहे आणि तोरणा खातो ना ती एक वेगळीच फिलिंग आहे. तर एकदम मस्तच लागतात. तुमका पण तोरणा आवडत असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि तोरणा खाऊ केव्हा.
तर मित्रांनो, पहिलो आधी खावची मजा घेतोय मी आणि त्याच्यानंतर घरी नेवचा बघतोय काय ता. पिशवी आणलेली आहे, आपण पिशवी भरूया. मोठी नाही आहे. तर मित्रांनो, हे बघा, एवढी अशी आपल्या तोरणा भेटली, जास्त अशी नव्हती. माका वाटतं ह्या वर्षी थोडी कमी आहेत, त्यामुळे आपल्या, आणि मी खालय पण, एवढी पिशवी देत ना तेवढी खालय. तर तुम्ही पण येवा, मी तुमच्यासाठी काढून ठेवलेली आहे. तर नक्कीच कमेंट करून सांगा तुमका हवी असतील तर. आणि तुमका काळी मैना दाखवत आहे. काळी मैनासुद्धा इकडे पिकलेली आहे, अशी भरपूर प्रमाणात अशी नाही, पण पिकलेली आहे, दाखवते तुमका. तर मित्रांनो, ही बघा काळी मैना म्हणजेच करवंदा. अशी भरपूर प्रमाणात अशी धरली नाही, पण थोडीशी अशी पिकलेली आहे. हे बघा, हे पण आहे. तर काढूक तर भेटणार नाही, कारण ती भरपूर अशी वरती आहे. झाडी आहे त्याची. या ठिकाणी. आणि पण हय हत ती जरा काढूक भेटतील आपल्या. हे बघा, दिसतात ना? काळी मैना पण आपण नवा करणार आहोत आज. बघा, आज फेरफटको मारूक आलो आणि सगळ्याच मला खाऊक भेटला आपल्या. मित्रांनो, आपण आता करवंदाचा सुद्धा नवा करणार आहोत. या बघा, एवढी अशी भेटली. किती आहेत माहिती आहे? 2, 3, 7, 10 करवंदा भेटली. आणि अशी भरपूर अशी हत आहे पिकलेली, म्हणजे माका आता काढूक तर जमणार नाही ती. तर हेच खाऊया, ह्याच्यावरच समाधान घेऊया.
खरोखर एक नंबर लागतात आणि तुम्ही पण सुद्धा खाऊ घेवा. जी गोष्ट कमी भेटता ना ती एक नंबरच असता. मग ती काही असू दे, वस्तू असू दे, काही असू दे, खावची वस्तू असू दे. आता माका ही कमी भेटली पण एक नंबर लागतात करवंदा. तर मित्रांनो, ही सडेवाडी आहे आणि आपले सड्यावर जातो असा म्हणतो आपण. तर सड्यावर जातो म्हणजे Ranmeva आपलो इकडचोच असता, या सड्यावरचो. करवंदा, पुन्हा चाराबोरा, तोरणा आपल्या इकडेच मिळतात. मित्रांनो, तर आता आपण चाललेले आहो घरी. सगळं आता खाऊन झाला, फक्त आता चारा बोरा आणि आंबो खाऊचोच राहिलेलो. तर बघूया इकडे काहीतरी आंबो भेटत. बघा, मीठ मसालोसुद्धा घेऊन आलेलो आहे. त्या ह्याना चाललो होतो मी की आपल्याक आंबो खाऊचो हा. फक्त चारा पोरा खाऊचीच राहतील, बाकी सगळा झाला. चारा पोरा जरा होऊची आहेत, पिकूची आहेत. तर बघूया आंबो काही भेटता काय, तो उडवूया आणि ताव मारूया मस्तपैकी. मीठ मसाला तर घेऊन आलेलो आहे. तर बघ जरा आंब्याचा जरा जुगाड करूया काहीतरी. तर मित्रांनो, हे बघा, आंबोसुद्धा भेटलेलो आपल्या. जरा फोडूया. दगडी घेतोय. झाला काम तमाम आंब्याचा. जरा फेकून देऊया वरचो. तर येवा खाऊ. आपलो मीठ मसालो हा. मीठ मसाल्याबरोबर खाऊची मजाच वेगळी आहे.
आपण घरी आलेले आहोत आणि नक्कीच तुमका ह्यो व्हिडिओ आवडत तर लाईक करा आणि Sagar Kokani mulga YouTube channel का सबस्क्राईब करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओत लवकरच. तर धन्यवाद मित्रांनो.